आपल्याला सुरुवात करून एक वीस पंचवीस मिनटं झालेत, नऊ पस्तीस झालेत. आता मला मंदिराची कमान दिसते आणि घंटीचा पण आवाज येतोय, म्हणजे आपण आंब्याचं झाड आहे, ह्याला जरा घालूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दरवेळी आपण घरूनच व्हिडिओ चालू करतोय, तर म्हणलं आज जरा आधी इथं पोहोचूया आणि मग व्हिडिओचा व्हिडिओ सुरुवात करूया. आता नऊ वाजलेत, तरी लवकर पोहोचलो मी, तरी पण इथे गर्दी आहे. तर आज आपण आलो आहे चौराई देवीचं मंदिर आहे सोमाटणे फाट्याच्या पुढं, तिथे आलो आहे. तर घरापासून मला एक अर्धा पाऊण तास लागला, कारण मी आज आहे ना टू व्हीलर घेऊन आलो आहे, कारण जवळच होतं. म्हणलं मग फोर व्हीलरनी परत इकडे आज जरा वेगळं पण होईल, तर म्हणलं त्यामुळं आज कार नाही आणली. आज फक्त डिओवरनं स्कूटरवरनं आलं. मला वाटतं शेवटी आपण सिंहगडला गेलो होतो, त्याला पण एक वर्ष झालं, कारण जवळजवळ असलं तर मगच जाता येते डिओवरनं, नाही तर मग जास्त लांब जाता येत नाही आपल्याला. बाईकवरनं जाता येते पण स्कूटरवरनं जास्त जाता येत नाही. तर आता आपण पोचले नऊ वाजता इथे, तर आता आपण ट्रेकिंगला वरती सुरुवात करणार आहे. इथनं वरती आपल्याला आता सुरुवात करायची आहे वरती चढायला. तर मी बॅग पण घेऊन आलो आज, कारण म्हणलं थोडा ट्रेक पण आहे म्हणल्यावर मग पाणी बॉटल वगैरे लागेल. तर वरती तर मला वाटत नाही की असेल पाणी बॉटल वगैरे, एकदम पोचल्यावर वरती वगैरे असेल मंदिराजवळ, पण रस्त्यात तर काही नसेल. त्यामुळं गाडी एकदा लॉक केली का बघूया आणि मग आपण आता कंटिन्यू करूया. चला आता आपण इथनं वरती डोंगर चढायला सुरुवात करूया. आपण भामचंद्राला डोंगरावरती गेलो होतो तेव्हा पण असाच ट्रेक होता तो, तरी आपल्याला चाळीस पंचेचाळीस मिनटं लागला होता. आज बघूया किती वेळ लागतोय. आता आपण सुरुवात केली आहे नऊ वाजून पाच मिनिटांनी बरोबर. तर आत्ता वरती जाता जाता बघूया आपण किती वेळ लागतोय आपल्याला. असं आपल्याला वरती चढत जायचं आहे. तिकडेच तुम्हाला हायवेचा आवाज येत असेल. मुंबई पुणे हायवे इथनं जवळच जातं आणि याच्या पलीकडेच एक्सप्रेसवे जातं आणि याच्यामध्येच असं डोंगरावरती मंदिर आहे.
असं आपण आता वरती निघालो आहे. आज संडे आहे, त्यामुळं लोक पण आहेत. सकाळी लवकर वरती गेलेली ट्रेकिंगला आता उतरून जात आहेत खाली आणि आपण आत्ता सुरुवात केली. हे बघा, तिकडून तुम्हाला दिसत असेल तर हा ओल्ड हायवे मुंबई पुण्याचा, आणि एकदम हायवेच्या इकडूनच आपल्याला आतमध्ये यायला लागते. इथे गाडी लावतो. आता आपण वरती जाऊया. आता नऊ सतरा झाले, आपण दहा मिनटं झालं चालतो आणि आत्ता एक दहा मिनटं आपण वरती आलो. इथून असा नजारा दिसतोय. इकडनं आपण आलो आहे, अजून आपल्याला इकडे वरती जायचं आहे. तर वरती पाणी वगैरे नाही आहे, तर घरूनच येताना स्नॅक्स वगैरे तुम्हाला लागणार असतील तर पाणी आणि स्नॅक्स वगैरे घरूनच आणावं लागतील. वरती इकडे काही नाही आहे. चला आता आपण कंटिन्यू करूया. नॉर्मल ट्रेक आहे, जास्त अवघड नाही आहे, येऊ शकता तुम्ही. आता आपण इकडे असं आलो आहे, इकडे असं पानझड झाली पूर्ण, कारण आपल्याकडची झाडं असतात त्यांची पानझड आत्ताच होते मार्च एप्रिलमध्ये. परत मे जूनमध्ये पहिला पाऊस झाला की मग याला परत हिरवाई हिरवळ होते. इथे आपल्याला हा तळेगावचा तलाव दिसतोय छोटासा, आणि याच्या आजूबाजूला तुम्हाला दिसतंय ते तळेगाव आहे. आणि इथून पुढेच परत वडगावला जायला लागते हायवेला. इकडे असा हा परिसर आहे. तर आपण आता परत सुरुवात करूया. इथे लोक वरनं पाणी आणतात, म्हणजे तिथं वरती आहे कॅननी, आणि इथं जे नवीन झाडं आहेत ना त्यांना घालतात, खूप चांगलं आहे. तर आपल्याला पण ही रिकामी कॅन आहे ती आपण वरती घेऊन जाऊया, म्हणजे लोक वरनं येतात ना तेव्हा याला भरून आणतात आणि छोट्या छोट्या झाडांना पाणी घालतात. तर ते घालायला लागलेत लोक. तर आपल्याला हे रिकामं भेटलं आहे, त्यांनी दिलं आहे, आपण वरती घेऊन जाऊया. कारण आता उन्हाळा भरपूर आणि छोटी झाडं पण लावलेली आहेत तिथं लोकांनी. तर काय करतायत ना, अशी कॅनमधनं वरनं भरून आणतात, म्हणजे मंदिराजवळ वगैरे पाणी असेल तिथनं आणतायत आणि जे वर खाली मग असे येतात ते झाडाला वगैरे घालतायत आणि परत झाडाला असं अडकून ठेवतात. हे बघा इथे कॅन अडकवलेत, म्हणजे जे वरती जाणार आहेत ते परत वरती घेऊन जातात आणि परत वरनं येणारे परत भरून घेऊन येतात, असं करतात. तर खूप चांगलं आहे, झाडांना जगवायला पाहिजे. तर आता मी म्हणत होतो की मार्च एप्रिलमध्ये आपली पान गळती वगैरे होते झाडांची, त्यामुळं इकडे सगळं असं पानगळती झालेली दिसते. पण जसा पहिला पाऊस होईल मे जूनमध्ये, मेमध्ये तर नाही, जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात परत सगळं हिरवगार होतं परत. तर असा हा परिसर आहे. चला आता अजून आपल्याला भरपूर वरती जायचं आहे, दिसत असेल तुम्हाला. चला तर बहुतेक आपण थोडेच जण असणार आहे वरती, कारण जसं ऊन होतं ना तसं लोक जास्त येत नाहीत वरती, कारण सकाळी सकाळी लवकर आली असतील. आता सगळे खालती चाललेत, मग आपणच वरती चाललो आहे. बघूया चला. मस्त परिसर आहे, म्हणजे जेव्हा पावसाळा वगैरे असेल ना तेव्हा अजून मस्त वाटेल इकडे यायला. आणि इकडे असं तळेगाव दिसते खाली. नऊ सत्तावीस झाले. थोडं आपण इथे थांबलो आहे, थोडं थांबून थोडं पाणी पिऊया, कारण जवळजवळ आपण पंधरा पंधरा मिनटं झाले चालतं. नाही, नऊ पाचला चालू केलं, वीसमध्ये मिनटं झालेत, वीस पंचवीस मिनटं. थोडं थांबून पाणी पिऊया. पाण्याची बॉटल आपण आणली आहे, बरं वाटलं. तर मी इकडे तिकडे फेकणार नाही आहे, सोबत आणलेली सोबतच घेऊन जाणार आहे. तुम्ही पण तसंच करा. इकडे प्लास्टिक वगैरे आणलं असेल तर प्लीज फेकू नका, कारण हा परिसर निसर्ग आपल्याला स्वच्छ ठेवायला पाहिजे. तर थोडं पाणी पिऊया आणि मग कंटिन्यू करूया. तर आपल्याला सुरुवात करून एक वीस पंचवीस मिनटं झालेत, नऊ पस्तीस झालेत, नऊ पाचला आपण चालू केलेलं, म्हणजे एक वीस पंचवीस मिनटं झालेत आपल्याला. तर बघूया अजून किती वेळ लागतो आहे वरती जायला. तर आता पटकन वरती पोचूया आणि सरळ मग दर्शन घेऊया. असा परिसर आहे. आता मला मंदिराची कमान दिसते आणि घंटीचा पण आवाज येतोय, म्हणजे आपण पोचलोय. हो, मला कमान दिसते ना, हे बघा. तर हे आहे ना, लोकांनी पाणी टाकून टाकून बघा किती हिरवं ठेवले आहेत. झाडं छोटी छोटी आहेत ती. लोक जी व वरणं खाली खालनं वर करतात ना दर्शन घ्यायला, तर ते पाणी वगैरे ह्या झाडांना घालतात, त्यामुळं इथं बघा परिसर किती हिरवा दिसतोय. तर पोचलो आपण आत्ता हा मंदिराच्या कमानीच्या इथे.
असे चौराई देवीच्या मंदिराच्या कमान आहे इथे आणि इथून असं हे बसायला वगैरे केलं आहे मस्त. आणि इथून आपण आतमध्ये दोन मिनटात दर्शनाला जातो. इथून आहे ना छोटासा तुम्हाला इथे दिसत असेल तर दिसणार नाही बहुतेक, अंधार जास्त आहे म्हणजे धुकं आहे, पण इथून आहे ना हा एक्सप्रेसवे जातो आहे आणि ओल्ड हायवे पलीकडच्या साईडला आहे आणि मध्येच हा डोंगर आहे आणि याच्यावरती असं हे मंदिर आहे छोटं चौराई देवीचं. तर इथे पाणी आहे, हे आपण जाताना थोडं एक कॅन भरून नेऊया. आपण आत्ता आणून इथं ठेवलं आहे, परत जाताना एक कॅन भरून नेऊया झाडांना घालायला. आधी दर्शन घेऊया. इकडे छोटं मंदिर दिसतंय, इकडे आपण वरती आधी दर्शन घेऊन येऊया. इकडनं आपण मागणं दर्शन घेऊन आलो छोट्या देवाचं. इकडनं आपण आता आतमध्ये इकडे चौराई मंदिरचं मेन जे मंदिर आहे तिकडे चाललो आहे. इकडे असं बांधलेलं वगैरे आहे साईडनी चांगलं, आणि फरशा पण घालून घेतलेले आहेत. आणि हे सुंदर मंदिर ते खालती असे मंदिर आहे ते. आतमध्ये आल्यावर आपण आपण दर्शन घेऊया. आणि इथला हा परिसर, इकडनं चाललो आहे आपण, इकडनं असं येऊन मग इकडनं आतमध्ये आलो आहे. आणि असा हा परिसर आहे मस्त. चला मस्त दर्शन घेऊन बाहेर आलो आपण. तर एक दहा पंधरा मिनटं बसलो तिथं शांत, बरं वाटतं. आता इथनं आपण एक पाण्याचा कॅन घेऊया आणि खाली झाडांना घेऊन जाऊया आणि जाता जाता तेवढं झाडांना घालूया.
इथनं आपण भरून घेऊया. चला, दर्शन घेऊन आपण निघालोय. थोडं पाणी पण घेतलं मी खाली झाडांना घालायला, रस्त्यात सापडतील ते थोडे थोडे घालत जाऊ. तर झाले आपलं दर्शन, मागं दर्शन घेऊन बाहेर पडलो. आता सा दहा वीस झाले. तर आपण आत्ता थोडं पाणी पण घेतलं आहे, खाली झाडांना घालूया. छोटे छोटे झाडं दिसतील तिथं थोडं घालत जाऊया आणि परत मग झाडाला अडकून ठेवूया. परत वरती कोण घेऊन येणार आहे ते मग वरती परत आणून ठेवतील. तर जाता जाता आपण थोडं झाडांना पाणी घालूया. आता आपण परतीचा प्रवास चालू केला आहे. तर उतरायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण चढताना ब्रेक वगैरे घेत येतो, थोडं थांबत थांबत श्वास लागल्यावर. तर जाताना काही थांबायची गरज नाही पडत जास्त. मला वाटतं एक पंधरा मिनटात आपण खाली जाईल. तर बघूया किती वेळ लागतो. चला निघूया. इथून थोडंसं खाली गेलं ना, मगाशी आपण तो तळेगावचा तलाव बघितला होता, तो वाला पॉईंट आहे ना, तिथे थोडी आंब्याची झाडं होती छोटी छोटी, तर तिथं जाऊन आपण पाणी घालूया. मगाशी त्या मुलांनी घातलं आहे, पण त्यांच्याजवळचं संपलं होतं. आपण जाऊन आणि आता घालूया आता झाडांना. पोचतोय आपण एक आता पाच मिनटामध्ये खाली, म्हणजे तिथं जिथं आपण पाणी घालणार आहे ना तिथे, मग तिथे जाऊन हे झाडांना पाणी घालूया. पोचलो आपण जिथं मगाशी आपण जाताना तळेगावचा तलाव बघितला होता, तो पॉईंट आहे. तर तिथे थोडी छोटी झाडं आहेत, तर तिथं जरा झाडांना आपण जे पाणी आणले ते घालूया. आणि मग हा कॅन आपण इथं ठेवून देऊ, जे लोक वरती जात आहेत ते परत घेऊन जातील. हे इथं आंब्याचं झाड आहे, ह्याला जरा घालूया. अजून इकडे पण आहे, इकडे पण हे कशाचं आहे, आंब्याचंच आहे. असंच जरा मस्त झाडाला गार वाटेल आता उन्हामध्ये, भरपूर ऊन आहे ना. इथं एक झाड आहे, ह्याला एक घालूया जरा, लिंबाचं आहे.
आणि इकडे एक आहे, हे वडाच आहे. वडाला थोडं झाले आणि थोडं तर राहिलंय तेवढं लिंबाला. चला आता हे आपण इथं अडकून ठेवूया, म्हणजे जे वरती जाणार आहेत ना ते परत वरती घेऊन जातील आणि परत मग वरनं येताना पाणी घेऊन येतील आणि परत झाडाला घालायचं. चला आता निघूया. चला आपण आता खालती पोचूया. अजून एक पाच सहा मिनटं लागतील, कारण थांबलो नाही येताना, पटकन आलो, त्यामुळे एक पाच मिनटात आपण खाली गाडी तिथं पोचेल. चला तिथून दहा मिनटं लागली मला पाणी घातल्यावर यायला. तर इथून आता पोचलो आपण गाडीजवळ पार्किंगच्या इथे. तर आता झालं आपलं दर्शन वगैरे सगळं. तर आता आपण निघूया आणि आपला आजचा हा व्हिडिओ संपूया. तर इथूनच तुम्हाला आतमध्ये जायला लागेल. इकडे सोमाटणे फाटा आहे. सोमाटणे फाट्यापासून तुम्हाला या रोडनी आत यायला लागेल किंवा मेन रोडनी परत इथून एक्झिट आहे, इथून आत जायला लागेल. तर इथंच आतमध्ये मंदिर आहे, म्हणजे जी कमान होती ना ती इथेच आतमध्ये आहे, दोन मिनिटाच्या अंतरावर. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतोय. इथंपर्यंत बघितलं तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.